हॅलो अश्विनी तथा माजी जिप सदस्य आपणास आपला शिक्षक समिती जिल्हा गोंदियाच्या वतीने आपले हार्दिक स्वागत करतो आणि आपणास विनंती आहे. तसेच डॉक्टर वाळे सर आपले सुद्धा हार्दिक अभिनंदन. तसेच गंगाझरी सरपंच साहेब सोनू गरडेजी आपलं सुद्धा हार्दिक अभिनंदन.
या सर्व प्रकरणाला जबाबदार राज्य शासनाचं धोरण आणि केंद्र शासनाचं धोरण आहे. सुज्ञ नागरिक घडवण्याचं काम, एक सुविद्य विद्यार्थी घडवण्याचं काम ज्या शिक्षकांचं आहे त्या शिक्षकांच्या मागे दिवस रात्र सर्वे, मग त्या सर्वेची कितपत किंमत आहे याच्याही शासनाला जाण आहे की नाही कल्पना नाही, परंतु सर्वे आणि हा एक मराठी शाळा बंद करण्याचा शासनाचं अघोषित धोरण आहे असं म्हणण्यात काही वावगं ठरणार नाही. आणि म्हणून शिक्षक संघटनांनी जो आज आंदोलन उभारला, जे धरणं आंदोलन केले, त्या धरणे आंदोलनाला शिक्षक संघटनांनी उभारलेल्या आंदोलनाला आमच्या सरपंच संघटनेचा आणि आमच्या जिल्ह्यातील सर्व प्रतिनिधींचा सर्वात पाठिंबा आहे.
ज्या प्रकारे सन्माननीय गंगाधरजींनी सांगितलं कशा प्रकारे Maharashtra शासन आणि केंद्र शासन हे संपूर्ण राज्यामध्ये खासकर ग्रामीण क्षेत्रामध्ये जे अल्प विद्यार्थी असतात, वीस ठिकाणी वीस आणि दहा पंधराचे विद्यार्थी जे संख्या आहेत त्या ठिकाणी ते लोक शाळा बंद करण्याची जी योजना आहेत आणि ते शाळा बंद करून अदानीच्या घशात टाकण्याची जी योजना हे चालवून राहिले, याच्या सर्वस्व आम्ही धिक्कार करतो. गोंदिया जिल्हा शिवसेना उबाठाच्या वतीनं आम्ही या आंदोलनाला जाहीर समर्थन करतो. समोरची Maharashtra पातळीवरील भूमिका सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब जाहीर करतील.
खऱ्या अर्थानं आज जे Maharashtra राज्य प्राथमिक शिक्षक समितीतर्फे संपूर्ण Maharashtra मध्ये सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन उभं करण्यात आलेलं आहे आणि आमची जी भूमिका आहे हे विद्यार्थ्यांप्रती समर्पण भावनेची आहे. आम्हालाही वाटतंय तर कुठेतरी आम्हाला विद्यार्थ्याजवळ राहू द्यावा आणि विद्यादानाचं पवित्र कार्य आमच्या हातून घडावं, परंतु शासनाची भूमिका ही शिक्षण विरोधी आहे, शिक्षक विरोधी आहे. आज मागे पंधरा मार्च दोन हजार चोवीसला शासनाने एक काळा शासन निर्णय काढला आणि त्या शासन निर्णयामुळे या Maharashtra राज्यातील हजारो शाळा प्रभावित झालेल्या आहेत. जवळपास पंधरा हजार शाळांमधील वीस हजारच्या वरती पदवीधर शिक्षक अतिरिक्त होणार आहेत. आज ज्या महापुरुषांनी, ज्याला आपण या Maharashtra ला शाहू फुले आंबेडकरांचा Maharashtra म्हणतो, ज्या Maharashtra ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा वारसा आहे, त्या Maharashtra मध्ये जर शून्य ते एकोणीस पटापर्यंत असणाऱ्या सहा ते आठच्या शाळांमध्ये एकही शिक्षक द्यायचं नाही, हे जर धोरण शासन राबवत असेल आणि या Maharashtra मधील जर हजारो शाळा जर पूर्णपणे ओसाड पडत असतील तर यासाठी जबाबदार कोण?
आम्ही सुद्धा बहुजनांची विद्यार्थी मुलं आहोत, आम्ही सुद्धा ऊनवारा पाऊस बघितलेला आहे. शासनाला कळकळीची विनंती आहे की तो शासन निर्णय तत्काळ रद्द करावा आणि ज्या करता आमची नेमणूक आहे, ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांचं जाळं या महापुरुषांनी तयार केलं, ज्यामध्ये गोरगरीब शेतकरी, शेतमजूर आणि वाड्या वस्त्यावरील विद्यार्थ्यांना शिकवण्याची जबाबदारी आमच्यावर आहे, त्या विद्यार्थ्यांकरता आपण जे संच मान्यतेचा जो एक शासन निर्णय आहे तो रद्द करून पूर्ववतपणे आपण त्या शाळा सुरू कराव्यात आणि जे मोठ्या प्रमाणात या Maharashtra मध्ये शिक्षकांची पदं रिक्त आहेत ती पदं तातडीनं भरण्यात यावी. सोबतच मागील दीड महिन्यापासून शासनाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात प्रशिक्षणाचा एक ससेमिरा सुरू आहे. कुठंतरी या शिक्षकांना विद्यार्थ्याजवळ थांबूच द्यायचं नाही आणि नुसतं प्रशिक्षणामध्ये गुंतून ठेवायचं की जेणेकरून हे विद्यार्थी या शिक्षणापासून वंचित राहिलं पाहिजेत आणि शिक्षकांप्रती पालकामध्ये एक प्रकारे रोष आणि संताप निर्माण झाला पाहिजे. या पद्धतीचं वातावरण निर्मिती शासनाकडून होत आहे आणि आमची विनंती आहे की प्रशिक्षणाचा ससेमिरा बंद करून आम्हाला फक्त शिकवू द्या आणि विद्यार्थ्यांना शिकवू द्या, ही सुद्धा मागणी आम्ही या निमित्ताने ठेवलेली आहे. सोबतच द सन दोन हजारमध्ये शासनानं एक शिक्षण सेवक योजना सुरू केली होती, पण कुठंतरी ती शिक्षण शिक्षण सेवक योजना त्या परिस्थितीमध्ये ती योग्य होती, त्यावेळी आर्थिक परिस्थिती हलाखीची असेल, परंतु आज घडीला जो शिक्षण सेवक म्हणून लागलेला जो शिक्षक आहे तो जवळपास पस्तीस ते चाळीस वर्षापर्यंत त्याचं वय आहे. किमान ती योजना रद्द करावी किंवा कालावधी एक वर्षापर्यंत आणून जे मानधन आहे मानधन चाळीस हजारपर्यंत करावं, ही सुद्धा मागणी आम्ही या निमित्ताने ठेवलेली आहे. आणि जर शासनानं आमच्या मागण्या मान्य केल्या नाही, तो शासन रद्द केला नाही, तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये Maharashtra राज्य प्राथमिक शिक्षक समिती संपूर्ण समाज बांधवांना सोबत घेऊन आम्ही या Maharashtra मध्ये भव्य दिव्य असं महा आक्रोश आंदोलन आम्ही उभारणार आहोत.